बुलढाणा शहरात जिल्हा पोलीस दलाच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त run for unity walk for युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शेकडो लोक एकत्र धावले. सकाळी सात वाजता जिल्हा पोलीस मुख्यालय येथून रन फॉर युनिटी मार्च काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, अंमलदार, शाळकरी विद्यार्थी आणि नागरिक कर्मचारी सहभागी झाले होते. या रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी हिरवी झेंडी दाखवत सुरुवात केली आहे.
आज अ, बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आपण अ, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस या अ, निमित्ताने आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केले होतं. तसेच अ, ज्यांना धावणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी वॉक फॉर युनिटी देखील आपण आयोजित केलं केलं होतं. अ, या रन फॉर युनिटीचा उद्देश म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहो, आपण अ, आपलं बॉडी माइंड व्यवस्थित राहण्यासाठी एक अ, चांगलं आपलं हेल्थ सगळं इम्प्रूव्ह राहण्यासाठी आपण हे रन फॉर युनिटी आयोजित केलं होतं. तसेच अ, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांचं एक भारत श्रेष्ठ भारत हा जो उद्देश आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उद्देश पूर्ण करायचा आहे. आपल्या ज अ, देशातील, आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील, गावागावातील सर्व नागरिकांना एकत्र येऊन त्या हा जो संकल्पना आहे, हा उद्देश आपल्याला एकत्र येऊन पूर्ण पूर्ण करायचा आहे. त्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे ही एक आज एक संकल्पना होती. केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या अ, निर्देशनाप्रमाणे आपण हे आयोजित केलेलं आहे आणि पुढे देखील हा उद्देश पूर्ण करे पूर्ण करण्याकरिता आपण विविध उपक्रम देखील देखील आपण जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत. तर आज या उद्देशाच्या निमित्ता निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील अ, बरेचसे शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय अ, आणि इतर जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत तेथील विद्यार्थी, खेळाडू यांनी एकत्र येऊन सहभाग नोंदविला आहे. बुल्ला बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी, अंमलदार देखील मोठ्या उत्सुकतेने या अ, संकल्पनेत आज अ, एकत्रित आले होते. तसेच येथील पत्रकार बांधव देखील या अ, जे काही आपण रन फॉर युनिटी घेतले घेतलेले आहे त्यामध्ये येऊन त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने मी सर्व नागरिकांना, सर्वांना खूप खूप आजच्या या दिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद.
पूर्वक शपथ घेतो की अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये देखील भरीव प्रयत्न करीन.